सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी घेऊन येत आहे Contract marriage अभय दीक्षा या लव्ह स्टोरीचा भाग 3. अभय बाथरूममध्ये होता. त्यानं त्याच्या गर्लफ्रेंडला टॉवेल मागितला आणि दीक्षाने त्याला टॉवेल दिला. त्यानं दीक्षाचा हात पकडला आणि बाथरूममध्ये खेचून घेतली. अभयला उघडा पाहून तिने लाजून डोळे मिटून घेतले. त्यानं तिची ओढणी घेतली आणि कमरेवर गुंडाळली. दीक्षा पूर्ण भिजली होती. तिची छाती जोरात धडधड करत होती आणि अभयने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढली. आता पुढे. आता अभयचा हात दीक्षाच्या पातळ कमरेवर होता. त्याच्या राकट हातांनी तिला घट्ट पकडली होती. तो पहिला पुरुष होता ज्याच्या सहवासात ती आली होती आणि तीही इतक्या जवळ. मीत आणि तिचं जरी प्रेम असलं तरी तिने त्याला कधीच इतक्या जवळ येऊ दिलं नव्हता. फक्त हातात हात घेणं, त्याला बिलगणं, मग फोनवर गप्पा मारणं, सुखी संसाराची स्वप्न बघणं इतकंच त्यांच्यात होतं. पण इतक्या आश्वासनावर ही वेडी दीक्षा मीतकडून खूप अपेक्षा ठेवून होती. मीत आणि दीक्षाची ओळख झाली त्यानंतर त्याच्या 2-3 वेळा त्यांच्या भेटी झाल्या. बोलणं व्हायचं सारखं आणि 3-4 महिन्यात तो लंडनला आला होता. पण जाताना तिला लग्नाचं वचन दिलं होतं. माझी वाट बघ असं म्हणाला होता. आणि त्याला दिलेल्या वचनाप्रमाणे दीक्षा त्याची वाट बघत होती आणि तो नाही आला म्हणून तीच लंडनला आली होती. आणि आता अभयचा जेव्हा जेव्हा तिला स्पर्श व्हायचा तेव्हा तिचं एक मन त्याच्याकडे ओढ घ्यायचं आणि एका मनात मीत होता. शेवटी ती एक स्त्री होती आणि एका पुरुषासोबत एकाच रूममध्ये इतके दिवस राहिल्यानंतर असं काहीतरी मनात येणं साहजिकच होतं. आणि त्यात ते दोघे मानत नसले तरी इतरांच्या दृष्टिकोनातून ते खरे नवरा बायको होते. कॉन्ट्रॅक्ट असलं तरी लग्न खरं होतं त्यांचं. मग त्यांना एकमेकांच्या नावावरून चिडवाचिडवी चालायची. अभयसुद्धा मॅच्युअर होता. त्याला निश्चितच अशा शारीरिक संबंधांची माहिती होती, कारण त्याची गर्लफ्रेंड 2 वर्षापासून होती. पण दीक्षाला मात्र हे सगळे अनुभव प्रथमच मिळत होते आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा अभयचा स्पर्श व्हायचा तेव्हा तेव्हा ती लाजायची, पण दुसऱ्या क्षणी सगळं विसरून जायची. त्याच्या आईने सुद्धा नातवंडांची मागणी केली तेव्हा ती लाजत होती, पण अभयकडून बाळ व्हावं किंवा त्याची बायको म्हणून आयुष्यभर राहावं यासाठी नाही, तर ती एक स्त्री होती, नवीन लग्न झालेली मुलगी होती आणि कोणत्याही मुलीसमोर असे विषय आले की ती लाजणारच ना. तिच्या मनात फक्त आणि फक्त तिचा मीत होता. ती ते मंगळसूत्र काढत नव्हती, कारण आता तिला मंगळसूत्र घालून छान वाटायचं, कारण ती सुंदर दिसत होती ते घालून. पण ते आता मीतच्या नावाचं असावं असं तिला वाटायचं आणि बाळ झालं तरी ते मीतचंच असावं. पण इथे मात्र अभय सारखा सारखा तिच्याकडे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने या ना त्या कारणाने ॲक्सिडेंटली अट्रॅक्ट होत होता. त्यालाही माहीत होतं की ती मीतची अमानत आहे.
त्याचा आता तिच्यावर काहीच अधिकार नाही आणि त्यालाही तो अधिकार नकोच होता, म्हणून त्यानं तिच्याकडून डिवोर्स पेपरवर सही घेतली होती. पण जे नातं मनाचं असतं ते कुठल्याही कागदाच्या तुकड्यावर अवलंबून नसतं. जे नातं घट्ट असतं ते घट्टच राहतं, अशा कितीही 100 कागदांच्या तुकड्यांवर सह्या घेतल्या तरी. पण या दोघांना अजून त्याची कल्पनाच नव्हती. आणि आता अभय हळूहळू तिच्या ओठांकडे त्याचे ओठ नेत होता. तिला तर याची कल्पनाच नव्हती, कारण तिचे डोळे बंद होते आणि ती त्याच्या स्पर्शाने मंत्रमुग्ध होऊन गेली होती. आणि अचानक तो तिच्या इतक्या जवळ आला की त्याचे उष्ण श्वास तिला तिच्या गालावर जाणवू लागले आणि तसं तिने डोळे उघडले तर त्याचे ओठ अगदी तिच्या ओठांजवळ होते. तसं तिनं त्याला दूर ढकललं आणि रडतच बाहेर आली आणि बेडरूममध्ये निघून गेली. आणि अभयसुद्धा भानावर आला. क्षणभर त्यालाही कळेना की त्याला काय झालं होतं. त्याला खूप पश्चाताप होत होता त्याच्या वागण्याचा. हे काय करत होतो मी? ओ नो, ती काय विचार करत असेल माझ्याबद्दल? किती विश्वासानं ती माझ्यासोबत राहते इथं आणि मी शिट. त्यानं बाथरूमच्या भिंतीवर हाताची मूठ रागात आपटली. दीक्षा बेडवर पालथी पडून रडत होती. तिने डोअर लॉक केलं होतं. थोड्या वेळाने अभय तिच्या रूम बाहेर आला. दीक्षा, त्याने आवाज दिला. त्याचा आवाज ऐकून ती थोडी दचकली. दीक्षा प्लीज माझं ऐकून घे, दार उघड प्लीज. तो खूप अपराधी वाटून बोलत होता, पण दीक्षा दार उघडत नव्हती. याआधी कितीतरी वेळा त्यानं तिला स्पर्श केला होता. भारतात असताना बेडवरून पडताना वाचवली होती. एअरपोर्टवरती सुद्धा ती त्याच्या मिठीत रडत होती. त्या दिवशी पडता पडता सुद्धा त्यानंच तिला मिठीत घेतलं होतं, पण कधीच मर्यादा ओलांडली नव्हती. पण आज तो त्याची मर्यादा ओलांडत होता. तो तिला किस करणार होता आणि हेच दीक्षाला त्रासदायक वाटत होतं. बराच वेळ झालं पण ती दरवाजा उघडत नव्हती. मग तो म्हणाला, ओके, मग मी इथूनच बोलतो. अगं माझं आणि जेसीचं रात्री भांडण झालं होतं. ती रुसली होती माझ्यावर, म्हणून मी तिचा रुसवा काढण्यासाठी मुद्दाम तिला टॉवेल मागितला आणि मला काय माहीत की तू असशील म्हणून, आणि मी जेसी समजून तुला मिठी मारली आणि किस घ्यायला गेलो. खरंच मला माफ कर. अभय आता हाताच्या मुठी आवळून स्वतःचीच लाज आणि राग वाटून बोलत होता. त्याला आता खूप लाज वाटत होती हे बोलताना, आणि तिला त्याच्या आवाजावरून सुद्धा कळलं की तो यावेळी किती खजील झाला आहे. खरं तर चूक तिचीही होती. तो जेसीला टॉवेल मागत होता. जेसी तर केव्हाच निघून गेली होती हे दीक्षानं पाहिलं होतं. तिला वाटलं की त्याला खरंच टॉवेल हवा आहे आणि म्हणून ती त्याच्या बेडरूममध्ये त्याला न विचारता आत गेली आणि त्याला टॉवेल दिला आणि पुढचं सगळं असं झालं. आणि मग ती दरवाजाजवळ आली आणि त्याला म्हणाली, अभय तुझा नाश्ता रेडी आहे, तू प्लीज नाश्ता कर आणि जा. हे बघ, मला तुझा राग नाही, पण मला थोडा वेळ एकटीला राहू दे. आणि अभयला कळलं की ती त्याच्या नजरेला नजर मिळवायला लाजत आहे. ओके म्हणून तो नाश्ता न करताच निघून गेला. साधारण तासा दीड तासाने ती बाहेर आली तर त्याने नाश्ता केलाच नव्हता. हे पाहून आता तिला वाईट वाटलं आणि तिने त्याला फोन केला. तिचा फोन पाहून त्याच्या हिरमुसलेल्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. हॅलो.
अभय, तू नाश्ता न करताच का गेलास? तो म्हणाला, रोज कोण वाढतं नाश्ता, तूच ना? मला माझ्या हातानं घ्यायची सवय नाही. अभय, सॉरी, चूक माझी पण होती. मी तुला न विचारता तुझ्या रूममध्ये नको यायला पाहिजे होतं. आणि अभय हसला, म्हणाला, झालं गेलं विसरून जाऊया. ती म्हणाली, अभय परत येशील का गं? अरे खाऊन जा ना काहीतरी. आता तिला त्याची खूप काळजी वाटत होती. आता संध्याकाळीच येईन. बरं पण ऐक ना. का गं? काय? तुझ्या गर्लफ्रेंडला घेऊन ये डिनरसाठी, मी छान काहीतरी प्लॅन करते, म्हणजे तिचा मूड ठीक होईल आणि ती तुझ्याशी व्यवस्थित बोलेल. अगं ती नाही खात इंडियन फूड, मी तिच्यासाठी तिच्या आवडीचं बनवते. ओके आणतो, बघू येते का. ए पण अभय, तुझ्या रिलेशनशिपमध्ये एकमेकांचा रुसवा फुगवा तरी काढतात का रे? आणि अभय निर्लज्जपणे हसून म्हणाला, आता दुसरी मिळेपर्यंत तर हिचाच रुसवा फुगवा काढावा लागेल. तशी ती हसली आणि म्हणाली, किती रे संस्कृतीहीन वागतोस तू. आता सवय झाली आहे दीक्षा या लाईफस्टाईलची, या फ्रीडमची. कोणाच्यात मनापासून गुंतावंसं नाही वाटत. मी तरी काय करू, माणूस सवयीचा गुलाम असतो. आणि ऐक ना, तू नाश्ता कर. ती म्हणाली, मीही नाही करणार. का गं? मलाही सवय नाही एकटीने नाश्ता करायची, रोज तू सोबत असतोस ना. आणि माणूस सवयीचा गुलाम असतो ना, आत्ताच कोणीतरी म्हणालं होतं ना. आणि तो गालात हसला. आणि इतक्यात दारावरची बेल वाजली. ती म्हणाली, अभय कोणीतरी आलंय, मी बघते हां. तिने फोनवर बोलत बोलतच दार उघडलं तर दारात अभय. तिला असा नाराज सोडून तो जाऊच शकत नव्हता. का कोणास ठाऊक, पण पायीच निघत नव्हता. तो घराच्या बाहेरच थांबला होता गेले 1-1.5 तास. त्याला असा अचानक समोर पाहून तिने नजर चोरली आणि तो कान पकडून म्हणाला, मघाच्यासाठी सॉरी. It's okay असं म्हणून दोघांनी नाश्ता केला. अभय, जेसी का चिडली होती? तिनं विचारलं. अगं ती थोडी शॉर्ट टेम्पर्ड आहे, मनाविरुद्ध काहीच घडलं की लगेच चिडते. मग तू असं तिला बाथरूममध्ये घेऊन तिचा राग घालवतोस? तिनं मुद्दाम विचारलं. अगं नाही, ते फक्त आजच, असं म्हणून तो ओशाळला आणि त्याची अवस्था पाहून दिलखुलास हसली ती. तिला अशी मनमोहक हसताना पाहून तोही हसला आणि त्याचं गिल्ट कमी झालं. आणि मग ती म्हणाली, एक विचारू अभय? हो विचार ना, आपण दोघं आता फ्रेंड्स आहोत ना, बिंदास्त विचार. तू म्हणतोस की लग्नामुळे फ्रीडम जातं, बायको सारखी टोकाटोकी करते, पण बायको कधी टोकते रे? ड्रिंक करू नको म्हणून, उशिरा घरी येऊ नको म्हणून, जास्त चिडचिड करू नको म्हणून, हे खा ते खाऊ नका, म्हणजे हे पुरुषांच्या भल्यासाठीच असतं ना. आणि असं सारखं सारखं एक व्यक्ती जाणार, मग 2 वर्षांनी दुसरी व्यक्ती आयुष्यात येणार, अशांना आयुष्यभर सोबत राहणारी व्यक्ती आयुष्यात येणारच नाही. आणि आयुष्याच्या ज्या वळणावर आपल्याला खरंच जोडीदाराची गरज असते, शारीरिक गरजेसाठी नाही पण मानसिक गरज म्हणून, भावनिक गरज म्हणून, मग तेव्हा काय करशील तू? बघ म्हणजे आता तुझे आई-बाबा, माझे आई-बाबा इतकी वर्ष ते एकत्र राहतात, पण त्यांना एकमेकांचा कंटाळा नाही आला. सुखदुःखात आजारपणात एकमेकांना किती सांभाळून घेतात ते. तसं तू आजारी पडलास तर जेशी असते तुझ्यासोबत. आज सकाळचंच बघ ना.
तुला गरज होती तिची आणि ती नव्हती. अभयला सगळं समजत होतं की दीक्षाला काय म्हणायचं होतं. आणि ती म्हणालीच, अभय तुला जेसी आवडत असेल तर तिच्यासोबतच लग्न कर ना. म्हणजे तुला इंडियन मुलगी नको आहे ना बायको म्हणून, मग एखादी विदेशी कर. आणि तो गप्प बसला. खरं तर आता तो विचार करायला लागला होता तिच्या बोलण्याचा. आणि तो हसून तिलाच म्हणाला, मग तू होतीसच की माझी बायको. तू मला वाटलं होतं तितकी वाईट नाहीस, तू सुद्धा चांगली वाईफ होऊ शकतेस. आणि ती म्हणाली, काय रे आता मी तुला आवडायला लागले की काय? पण आता आपला डिवोर्स झाला आहे. आणि तो खूप हसला. खरं तर दीक्षामध्ये एका चांगल्या बायकोचे सगळे गुण होते. अशी बायको असेल तर कोणाला नको असेल. ती त्याच्या घरच्यांचा मान राखायची, मन राखायची. त्याच्या आईने सांगितले ते सगळं त्याच्यासाठी करायची, काहीही देणं घेणं नसताना. येताना त्याच्या आईने दिलेली श्रीकृष्णाची मूर्तीसुद्धा तिने तिच्या बेडरूममध्ये बसवली होती आणि रोज त्याची पूजा करायची. चांगली सून असल्याचे सगळे गुण होते तिच्यात, पण ती कोणाची तरी अमानत होती आणि हे अभय विसरू शकत नव्हता. त्यानं तिची ही अट मान्य केली नसती तर अभयसोबत लग्नच केलं नसतं तिनं. असेच दिवस जात होते. त्यानंतर अभय आणि दीक्षा फार सावधगिरीने वागत होते. दीक्षा अभयच्या रूममध्ये पुन्हा कधीच गेली नाही आणि त्यानंही पुन्हा कधीच जेसीला टॉवेल मागितला नाही. आता त्याचं आणि जेसीचं सुद्धा रिलेशनशिप व्यवस्थित चाललं होतं. दीक्षा त्याच्या घरात खूप रुळली होती. अभयची बेडरूम सोडून ती सगळीकडे हक्कानं फिरायची, सगळं हक्काने करायची. अभयसुद्धा तिच्या हातच्या जेवणाशिवाय दुसरं खातच नव्हता. सगळ्या नोकरांशी दीक्षाचं खूप छान जमायचं. दीक्षा मीतची आठवण काढत व्याकुळ होत होती. ती त्याच्या नंबरवर सारखी वेड्यासारखी फोन करायची, पण फोन बंद यायचा. अभय शक्य तेवढा त्याचा शोध घ्यायचा, पण त्याला यश येत नव्हतं. आताही ती त्याच्याच आठवणीत गुमसूम बसली होती आणि इतक्यात तिच्या आईचा फोन आला. तिने फोन घेतला गडबडीत, पण तिला पुन्हा तिच्या आईचा ओरडा बसला. कपाळावर टिकली नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही म्हणून. सिंदूर नव्हता तिच्या कपाळाला. आणि आई तिला ओरडली, दीक्षा अगं फार मॉड झाला म्हणून आपली संस्कृती परंपरा विसरायची नाही. असे चार तिखट शब्द तिनं ऐकून घेतले. अभयची आईसुद्धा सांगत होती मला, हे बघ अभय चांगला मुलगा आहे, तुझं सासरही चांगलं आहे आणि आता आम्हाला जिवंतपणी असलं काही दाखवू नकोस. तिच्या आईने तिला चांगलंच फटकारलं, कारण तिच्या डोक्यातून मीतचं खूळ गेलं की नाही हे आईला शंकास्पद वाटत होतं. कोणाशीच लग्नाला तयार नसलेली दीक्षा लंडनमध्ये अभय आहे म्हटल्यावर कशी तयार झाली याचंच नवल त्यांना वाटत होतं. आणि ती म्हणाली, आई अगं इथे कोणी नाही घालत मंगळसूत्र. ती चाचरत म्हणाली, अगं म्हणून तूही तशीच वागणार का? त्यांच्यावर वेगळे संस्कार झाले आहेत आणि तुझ्यावर वेगळे. तू तुझ्या संस्कारांप्रमाणे वाग. आईचं बोलणं ऐकून दीक्षाला फार वाईट वाटलं. घरच्यांची काहीच चूक नव्हती, पण मी आणि अभय त्यांना फसवतोय असं तिला वाटलं. अभय संध्याकाळी घरी एकटाच आला. ती त्याला म्हणाली, अभय जेसी नाही आली? अगं तिला एका पार्टीला जायचं होतं, मग नाही आली ती. तू तिला बोलावलं होतंस ना?
हो दीक्षा, बोलावलं होतं, तो म्हणाला. अगदी मनापासून बोलावलं होतं ना? दीक्षानं पुन्हा विचारलं. हो, असं का विचारतेस? अरे म्हणजे तुम्ही तुमच्या रिलेशनमध्ये एकमेकांना सक्ती करत नाही ना? आणि तो म्हणाला, खरं सांगू, मला वाटत होतं की तिने आज यावं, अगदी मनापासून. मीही तिला मनापासून बोलावलं, कारण ती नाही आली तर तुला वाईट वाटेल, हो ना? मी तिला असं म्हणालो सुद्धा, पण तरीही ती नाही आली. I am sorry. दीक्षा म्हणाली, अरे तू का सॉरी म्हणतोस? आणि तसंही तूच म्हणतोस ना तुमच्या नात्यात एकमेकांना सक्ती करत नाही, कोणतीच कमिटमेंट नाही. अभय, नात्यात कमिटमेंट असणं गरजेचं असतं रे. तिला कदाचित तुझ्या भावनांची कदर नाही, तू वाईट का वाटून घेतोस? आणि अभय म्हणाला, अगं पण मी म्हणतो म्हणून तिने यायला हवं होतं माझ्यासोबत, मला बरं वाटलं असतं ना. आणि ती म्हणाली, आता तूच बघ, तुझं मन राखण्यासाठी तुझ्यासोबत यायला, तुझ्या एका शब्दात तुझं ऐकायला ती तुझी बायको नाही ना? आणि त्यानं तिच्याकडे चमकून पाहिलं आणि म्हणाला, मग तू तरी कुठं माझी बायको आहेस? पण बघ बरं, माझ्यासाठी रोज जेवण बनवतेस, नाश्ता बनवतेस, मी सांगल तो, माझी काळजी घेतेस, माझ्या घराची काळजी घेतेस, माझ्या आईवडिलांचा सुद्धा मान राखतेस, मी नका म्हणाल तरी. आणि दीक्षा म्हणाली, अभय मी पुन्हा एकदा सांगते, तू जेसीसोबत लग्न का करत नाहीस? तुला तशीच मुलगी हवी ना? लग्न झाल्याशिवाय अशी अटॅचमेंट नाही रे निर्माण होत. मग तो म्हणाला, लग्न नाही गं. तिनं विचारलं, का रे? ती परफेक्ट आहे की तुझ्यासाठी, जबरदस्ती नाही, टोकाटोकी नाही, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? आणि अभय शांत राहिला. आणि ती म्हणाली, अभय, आईचा फोन आला होता आणि ती मला पुन्हा ओरडली, मंगळसूत्र घातलं नाही हे पाहून. आणि तो म्हणाला, मी एक बोलू, तू ना फोन आला की ते घालत जा आणि फोन संपला की काढत जा. अरे पण असं सारखं मंगळसूत्र मी सोबत तर नाही ना वागवू शकत. आपण घरच्यांना सरळ सांगून टाकूया का खरं काय आहे ते? आणि अभय घाबरला, म्हणाला, नाही नाही, आजोबा आजारी आहेत, त्यांना फार मोठा धक्का बसेल आणि त्यांना काही झालं तर? आई तर माझ्याशी बोलायचीच नाही. आपण यावर काहीतरी सोल्युशन काढूया. इतक्यात अभयला फोन आला आणि अभयनं फोन घेतला. त्यांच्याशी बोलून फोन ठेवला आणि म्हणाला, दीक्षा, अगं बाबांच्या मित्राचा फोन होता, ते लंडनमध्येच राहतात आणि त्यांनी आपल्याला उद्या डिनरसाठी बोलावलं आहे. आणि आता अभयच कोड्यात पडला, कारण जिथे जसी सोबत तो रिलेशनशिपमध्ये होता तरी ती त्याचं मन राखत नव्हती. डिनरसाठी आज आली नाही दीक्षाने बोलावून सुद्धा. मग दीक्षा त्याच्यासोबत का येईल असं त्याला वाटलं? का त्याचं मन राखेल ती? त्या दोघांमध्ये तर काहीच नातं नव्हतं. आणि तो म्हणाला, मला माहीत आहे की तुला हे फार अवघड जात आहे, सारखं सारखं माझ्या माणसांमुळे तुला हे नाटक करावं लागत आहे, पण प्लीज उद्या माझ्यासोबत येशील? आणि दीक्षा गप्प झाली, म्हणाली, उद्या सकाळ सांगते. आणि दोघांनीही डिनर केला आणि झोपायला गेले. अभयला वाटलं की ती नाहीच म्हणणार.
जिथं जेसीनं त्याचं ऐकलं नाही तिथं दीक्षाने त्याचं ऐकायची, त्याचा मन राखण्याची काहीच गरज नव्हती. ती कुठे त्याची बायको होती आणि कसले संबंध नव्हते त्या दोघात. आणि आता सकाळी पुन्हा नाश्त्याच्या वेळी ते दोघे भेटले आणि दीक्षा त्याला म्हणाली, अभय, तू रात्री मला विचारलं होतं की मी तुझ्यासोबत येणार आहे का, तर मी येते. तसं त्याला खूप बरं वाटलं. Thank you दीक्षा, अभय म्हणाला. ती म्हणाली, अभय, तू मीतला शोधण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेस, त्याची परतफेड समज हवं तर. Thank you म्हणू नकोस, माझा मीत मला भेटला की आपला हिसाब बराबर, असं म्हणून ती हसली. तो म्हणाला, तू संध्याकाळी तयार राहा, अंकल आपल्यासाठी त्यांची कार पाठवणार आहेत. तशी ती म्हणाली, का आपण आपल्या, आणि ती थांबली. मग म्हणाली, तुझ्या कारने जाऊया ना, अगं त्यांचं घर शहराच्या दुसऱ्या टोकाला आहे, मला माहीत नाही, त्यामुळे त्यांचीच कार आणि ड्रायव्हर बेटर ठरेल. आता संध्याकाळी दीक्षा तयार होत होती आणि अभयला ऑफिसमधून यायला खूप उशीर झाला. गाडी दारात येऊन केव्हाची उभा राहिली होती आणि अंकलचे फोनवर फोन येत होते. तो म्हणाला, दीक्षा अगं पटकन आवर, मी सुद्धा लगेच येतोय आवरून, असं म्हणून तो धावतच वरती गेला आणि 10च मिनिटात सुटाबुटात खाली आला. तो खूप हँडसम दिसत होता. दीक्षा अजून साडीच घालत होती. तो आला, तिचा रूमचा दरवाजा उघडाच होता, पण तो आत नाही घुसला. बाहेरून म्हणाला, अगं झालं नाही का? काय गं, आवर ना पटकन. तिने साडीला पिन लावली आणि म्हणाली, हे काय झालंच, आणि बाहेरून काय बोलतोस, आत ये. मग तो आत आला. अगं अजून तुझे हेअर करायचे आहेत, मेकअप, तू पण ना कशाला इतके मोठे केस ठेवायचे, कट कर. आणि ती म्हणाली, शटअप अभय, माझ्या मीतला आवडतात माझे लांब केस, ओके? आणि तो म्हणाला, ओके. आता भेटला ना तो की याच केसांनी त्याला फास लाव आणि विचार कुठे लपून बसला होता. आणि ती खूप हसली आणि म्हणाली, अभय तूच उशिरा आला आहेस आणि मला बोलतोस. आणि तिची नजर त्याच्याकडे गेली. खूप रुबाबदार आणि हँडसम दिसत होता तो आणि तेजस्वी चेहरा. तो म्हणाला, काय बघतेस, नजर लावशील की काय आता मला, असं त्यानं हसून विचारलं. आणि ती म्हणाली, माझ्या मीतपेक्षा कमीच हँडसम दिसतोस तू, कळलं? आणि तो म्हणाला, बरं बाई, तुझा मीतच जास्त हँडसम, आता आवर नाही तर रात्री खूप उशीर होईल आपल्याला यायला. मग तिने केसांची साधी हेअरस्टाईल केली आणि केस मोकळे सोडले. हातात एक एक छान सोन्याची बांगडी घातली आणि म्हणाली, चल झालं माझं. त्या लाल कलरच्या साडीत गोऱ्या रंगाची दीक्षा खूप उठून दिसत होती. त्यात नवीन नवरी, त्याचं तेजही होतं अंगावर. अभय तिच्याकडे क्षणभर बघत राहिला आणि ती म्हणाली, काय आता तू लावतोस का मला नजर? आणि तो हसला. मग म्हणाला, झालं काय झालं, अगं मंगळसूत्र कुठं आहे आणि सिंदूर लाव, आंटी आईच्या वरच्या आहेत, लगेच सांगतील आईला तू ते नाही घातलं तर. हो अरे विसरलेच, असं म्हणून तिनं सिंदूर लावला आणि मंगळसूत्र घालताना नेमकं केसात अडकलं. झालं का दीक्षा, खूप उशीर झाला आहे, तो घाई करत म्हणाला.
अरे हे बघ ना, हे कसं अडकलं आहे, मला निघतच नाही. ओ my God असं म्हणून तो तिच्या जवळ आला. थांब मी बघतो असं म्हणून त्यानं ते जोरात सोडवण्याचा प्रयत्न केला. तसं तिचे केस ओढले. आ, ती ओरडली. अभय हळू ना, तुटेल ते. सॉरी सॉरी असं म्हणून त्याने अलगद पुन्हा तिचे केस तुटू न देता मंगळसूत्र आणि केसांचा गुंता सोडवला. आणि ती म्हणाली, दे इकडे, मी घालते. आणि अभय म्हणाला, नको थांब मीच घालतो, नाहीतर पुन्हा गुंता करून ठेवशील. आणि बोलत बोलत त्यानं तिला काही कळायच्या आतच तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं सुद्धा. आणि ती आश्चर्याने त्याच्याकडे डोळे भरून बघत होती.